दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सेवा संस्थेच्या व खाजगी सावकाराच्या कर्जाला कंटाळून हातकणंगले तालुक्यातील हेरले गावातील शेतकरी सिकंदर बाजीराव खतीब वय 55 याने आपल्या राहत्या घरी लोखंडी अँगलला दोरी बांधून आत्महत्या केली. ही घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत सिकंदर खतीब याचे हेरले गावातील बारगीर गल्लीत पिण्याच्या पाण्याच्या तळ्याजवळ घर आहे. गावातील एका संस्थेत त्याने 50,000 रुपयांचे कर्ज घेतले होते. तसेच त्यांनी काही सावकारांकडून 1 लाख रुपयाचे कर्ज घेतले होते. हे कर्ज देता येत नसल्याने त्याने आज आपल्या राहत्या घरातील खोलीमध्ये लोखंडी अँगलला दोरी बांधून आत्महत्या केली. त्याची पत्नी त्याच्या खोलीमध्ये गेली असता पत्नी गळफास लावून घेतल्याचे समजले. तिने आरडाओरडा केल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा गळफास काढून त्याला उपचारासाठी कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात घेऊन जात असताना उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. CPR रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.